नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर मार्केटमध्ये गुंतविलेले पैसे न दिल्याने लिंबेवाडी येथील युवकावर तलवारीने हल्ला. तलवार हल्ल्यात लिंबेवाडी येथील तरुण गंभीर जखमी. शेअर मार्केटमध्ये गुंतविलेले पैसे परत न दिल्याच्या रागातून लिंबेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील युवकावर तलवारीने हल्ला करून बेदम मारहाण करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये सागर विठ्ठल यमगर, वय 28, हा युवक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना 28 डिसेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींच्यावर गुन्हा दाखल केला आहे. गणेश वसंत कोळेकर, भारत वसंत कोळेकर, पांडुरंग वसंत कोळेकर, अमित पांडुरंग कोळेकर अशी संशयित आरोपींची नावं आहेत. सागर यमगर हे लिंबेवाडी येथील आर्यन किराणा स्टोअर समोरील रोडवर दूध संकलन करीत होते. यावेळी गणेश वसंत कोळेकर याने शेअर मार्केटमध्ये गुंतविलेले पैसे दिले नाहीत या कारणावरून चिडून जीवे मारण्याच्या उद्देशाने तलवारीने पोटाजवळ डाव्या बाजूस दोन वार करून गंभीर जखमी केले आहे. तसेच भारत वसंत कोळेकर याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दोन्ही हातांनी दाबून धरले व पांडुरंग वसंत कोळेकर, अमित कोळेकर यांनी देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी जखमी सागर यमगर याने स्वतः कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगन्नाथ पवार करीत आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.